श्री स्वामी समर्थ. सुखी जीवनासाठी खालील उपाय नक्की करून पहा. घरामध्ये नकारात्मक शक्तीने प्रवेश करू नये म्हणून घराच्या मुख्य दरवाजाजवळ तुळस असणे आवश्यक आहे. दरवाजाच्या चौकटीवर आतून बाहेरून विघ्नहर्त्याचीच म्हणजे गणपतीची टाईल्स लावणे आवश्यक आहे. घराच्या प्रत्येक रूममध्ये खडे मिठाचा बाऊल ठेवावा. आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसावी. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते. मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली व्हावी म्हणून त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपवावे. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी पूर्वेला किंवा ईशान्येला तोंड करून अभ्यासाला बसवावे. लहान मुलांना घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपवू नये, त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये अडथळे येऊ शकतात. घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर टिकून राहण्यासाठी घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशाचे कपाट ठेवावे. शैक्षणिक आर्थिक प्रगती व्हावी यासाठी भडक रंगाचे कपडे वापरणे टाळावे. ईशान्य दिशेला वास्तुदोष असेल तर मुलांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर वाईट परिणाम होतात. नवीन घर बांधताना किंवा विकत घेताना घराचा आकार हा आयताकृती किंवा चौकोनी असावा. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी सरस्वतीचे प्रज्ञावर्धन स्तोत्र आणि गणपतीचे अथर्वशीर्ष हे मुलांना रोज म्हणायला लावावे. नवीन घर घेताना पहिल्या व शेवटच्या मजल्यावरचे घर विकत घेणे टाळावे. आरोग्यदायी जीवनासाठी घरामध्ये काळा, लाल रंग हे कोठेही येऊ देऊ नये. घर बांधताना यशस्वी जीवनासाठी नैऋत्य दिशेला बोरिंग किंवा विहीर, पाण्याची टाकी बांधू नये. दक्षिणेला पाय करून झोपू नये, कारण आरोग्य, पैसा आणि मानसिक ताण यांची हानी होते. घराच्या मुख्य दरवाजाजवळ उतरता किंवा चढता जिना असेल तर अनेक वाईट घटनांना सामोरे जावे लागते. घराच्या मुख्य दरवाजासमोर लिफ्ट असेल तर घरामध्ये आर्थिक, शारीरिक व मानसिक हानी होते. हिंस्र पशूंची, पक्ष्यांची, जंगली जनावरांची तोंडे असलेली अशा गोष्टी घरामध्ये लावू नयेत. घरात किंवा घराच्या बाहेर काटेरी वनस्पती कधी ठेवू नयेत. उत्तम प्रगती हवी असेल तर काळ्या शाईचे पेन वापरू नये. उत्तम प्रगतीसाठी तांब्याची अंगठी करंगळी शेजारच्या बोटामध्ये म्हणजे अनामिकेमध्ये धारण करावी. कोणतेही काम करताना प्रत्येक गोष्टीला हो म्हणावे, नकारात्मक बोलणे टाळावे. घरामध्ये बुडते जहाज किंवा वादळामध्ये असलेली नौका यांची चित्रे भिंतीवर लावू नयेत.
जर कोणी यात्रेला प्रारंभ करण्यापूर्वी गाय सामोरे आली अथवा गाय आपल्या वासराला दुग्धप्राशन करताना दृष्टीस पडली तर आपला प्रवास ज्या कामासाठी निघालो आहे त्यात खात्रीने सफलता मिळते. ज्या घरात अंगणात गाय आहे त्या घरातील वास्तुदोष स्वतःहून नष्ट होतात. गोमातेच्या पूजनाने कुंडलीतील बरेचसे दोष नाश पावतात. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे अशांनी आपल्या जीवनातील संघर्ष व असफलता कमी होण्यासाठी गोमातेला दररोज भाकरी, गूळ, हिरवा चारा यापैकी जमेल ते खाऊ घालावे. दररोज न जमल्यास किमान अमावस्येला गाईला घास म्हणजे गोग्रास दिल्यास पितृदोषाची तीव्रता कमी होण्यास मदत होते. ज्यांच्या पत्रिकेमध्ये गुरु हा ग्रह नीच म्हणजे मकर या राशीत असल्यास त्या लोकांनी गायीचे जे पाठीवरील कुबड असते ना वशिंड, ते शिवलिंग स्वरूप असून त्यात देवगुरु बृहस्पती यांचा निवास मानला गेला आहे. या दोष निवारणार्थ किंवा लौकिक अर्थाने गुरुबळ कमी असणे, गाईला गूळ, चणे व गव्हाची चपाती यांचा घास भरवून त्या कुबडाचे म्हणजेच वशिंडाचे दर्शन घ्यावे. गुरुचे बळ वाढते. गोमातेच्या अंगामध्ये 33 कोटी देवतांचा निवास मानला गेला आहे. तिच्या हर एक अंगात एका एका देवतेचे निवासस्थान मानले गेले आहे. गोमातेच्या डोळ्यांमध्ये प्रकाशस्वरूप भगवान सूर्यदेव तसेच ज्योत्स्नास्वरूप चंद्रदेव यांचे अनुष्ठान मानले गेले आहे. त्यामुळे त्यांच्या कुंडलीमध्ये सूर्य व चंद्र दूषित असण्यामुळे जे जे शुभ अशुभ योग असतात त्यांना नेत्ररोग, डोळ्यांचे आजार असतील त्यांनी गोनेत्राचे दर्शन घेतल्यास डोळ्यांची ज्योती सुधारण्यास मदत होते.